महापौर साहेब, दोन हजार पंधरा सोळाचा सुधारित आणि दोन हजार सोळा सतराचा मूळ अर्थसंकल्प या सभागृहापुढे बोलत असताना महापौर साहेब, मी मागील पाच वर्ष आणि आता हा सहावा वर्ष, पण मी एक तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो महापौर साहेब, सन्माननीय महापौर साहेब आणि आयुक्त साहेब, मी गांभीर्यपूर्वक आपल्याला सांगू इच्छितो आणि खरोखर प्रेक्षकगृहात आणि पत्रकार बंधू जे बदले बसलेत त्यांच्याकरिता विशेषतः मी बोलू इच्छितो. मॅडम एक मिनिट, मी खूप महत्वाचा बोलतोय. एका बाजूला खरोखर गांभीर्य ठेवणारे सत्ताधारी पक्ष, मी या सगळ्या माता भगिनींचं मनापासून आभार मानेल की आता एवढा उशीर होऊन सुद्धा, साडेआठ होऊन सुद्धा नैतिकता आणि जबाबदारी गणेश नाईक साहेबांच्या विचारांती चालणारा पक्ष खरोखर जिम्मेदारी सांभाळ सांभाळून वागतोय आणि समजून वागतोय. एका बाजूला हा सत्ताधारी पक्ष आणि स्वतःला विद्वान अतिबुद्धिमंत समजणारे, तीन तीन चार चार तास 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 बोलून ताशेरे ओढणारे, त्यांना किती लोकांची जाणीव आणि किती लोकांच्या बाबतीत कीव आहे हे या सभागृहाच्या उपस्थित. मी पत्रकार बंधूंना आवाहन करतो, खरोखर तुम्ही चौथा स्तंभ आता लोकसभा लोक या लोकशाहीचा, खरोखर नवी मुंबईकरांना हे चित्र दाखवा की जे लोक वोट करतायत त्यांना अधिकार आहे का बोलण्याचा आम्हाला? या एवढ्या महत्वाचा बजेट जो अर्थसंकल्प वर्षभर आपण नवी मुंबईच्या लोकांच्या सेवेकरिता वापरणार आहोत, त्याविषयी टीका करताना थोडी तरी जाणीव असती तर बसले असते आज. या महिला भगिनींना कामं नाही आहेत का? यांच्या बाबतीत काही त्यांची जाणीव नाही का? त्यांना जिम्मेदारी दिली लोकांनी, त्यांना निवडून दिले म्हणून त्यांना समजते की आम्ही बसणं गरजेचं आहे. फोर्टी थ्री म्हणजे हा कमी आकडा नाहीये आणि खरोखर गणेश नाईक साहेबांचे संस्कार आज इथं दिसत आहेत की सभागृहात काय असावं आणि कसं बसावं. इन मीन चार, मगाशी दोन, हा प्रकार आहे सभागृहाचा. आणि बोलत असताना एक आयुक्त साहेब आणि महापौर साहेब आपल्याला गांभीर्यपूर्वक विनंती करतो की या पुढच्या चर्चेवर, म्हणजे पुढेही बजेट होतील, पुढे ज्या चर्चा होतील तर सिनियर कॉर्पोरेटर्सना कृपया मागं ठेवा. ज्युनियर जेवढे आता नवीन आले त्यांना बोलायला पहिले संधी द्या, कारण जिम्मेदारी सोडून पळणारे बहुत भरपूर इथं दिसले. आणि बजेट किंवा इतर गोष्टी, सागर नाईक साहेब महापौर असताना ट्रेनिंग कॅम्प घेतलेला, ट्रेनिंग सेंटर घेतलेला, निश्चित यावेळी झाला नाही, ती उणीव राहिली. नाहीतर इथं बोलण्याची खूप जणांची इच्छा होती, या बजेटवर खूप काही सुंदर बोलण्यासारखं आहे आणि बोलले असते. प्रथमतः उल्लेख करेन मी बोलत असताना माझ्या बजेटवरच्या चर्चेला जास्त वेळ भेटणार नाही मला माहिती आहे, परंतु मी आवर्जून बोलू इच्छिते इच्छितो इथं की दरवेळी स्लोगन असतो आयुक्त साहेबांचा, खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे स्लोगन दरवर्षी त्यानुसार आलेले होते, यावर्षी दिसलं नाही. परंतु एक हिंदू सांस्कृतिक बोला किंवा मराठी बोला किंवा आपल्या भारतात बोललं जातं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. बारा वर्ष सातत्य करवाढ न करणारं नेतृत्व आणि त्या नेतृत्वाच्या आशीर्वादाने इथं सभागृहात बजेटवर बोलताना मला सार्थ अभिमान आहे की गणेश नाईक साहेबांनी दोन हजार पाच साली जो शब्द दिला तो सातत्यपणे पुढे तसाच राखलाय. कुठल्याही कराच्या दरामध्ये वाढ न करता हा अर्थसंकल्प सन्माननीय सभापती नेत्रा शिर्के मॅडम यांनी इथं मांडला आणि खरोखर सभागृहाला पहिल्या महिला सभापती, कदाचित काल माझं पहिलं भाषण झालं असतं, परंतु दिव्या गायकवाड मॅडम बोलल्या मी सुरुवात करतो आणि खरोखर एका महिलेने मांडलेला एका सुंदर अशा सुनियोजित अर्थसंकल्पाला ची सुरुवात महिलेनेच करावी आणि त्यानुसार झाली आणि खूप सभागृहात चांगल्या प्रकारे दिव्या गायकवाड मॅडमनी त्या अर्थसंकल्पाविषयी ज्या काही गोष्टी उणीवा असतील, भरीव असतील, आर्थिक त्याच्या तरतुदी असतील त्याचा वापर इथं केला. मी उल्लेख करीन ज्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत आपण हा अर्थसंकल्पाविषयी बोलतोय, मी थोडक्यात जास्त वेळ घेऊन न बोलता थोड्या थोड्या टप्प्याने जाईन, कारण आता तो वेळ नाही तसा. मी सांगेन सलग सलग बारा वर्ष कर न वाढ करणारी कराच्या दरात ही देशातली एकमेव महानगरपालिका ठरली आहे, याचंही तुम्हाला माहिती असावी या सभागृहाला. पंच्याण्णवला नव्वद कोटीचा अर्थसंकल्प, जेडी साहेब आपण पहिल्या सभागृहाचे सदस्य आहात, पंच्याण्णव कोटीचा अर्थसंकल्प आणि बावीसव्या वर्षी दोन हजार कोटीपर्यंत मजल मारणं हे सुद्धा एक चांगलं विकासात्मक दृष्टिकोन आणि लोकांच्या हितावर विचार आणि निर्णय घेण्याची क्षमता असल्यामुळं इथपर्यंत आपण वाटचाल करू शकलो. स्वतःच्या मालकीचे धरण, उत्तम प्राथमिक शिक्षण, सर्व प्रमुख रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरण, दर्जेदार पाणी पुरवठा, मलनिसारण व्यवस्था, प्रत्येक नोडमध्ये मैदान उद्यान बनवण्या त्या बहुतांश या प्रकरणामध्ये आपल्याला यश प्राप्त झालं. राज्यातील नव्हे देशातील सर्वोत्तम नागरिक सुविधा असणारे शहर आपलं झालं. विकास ही सतत चालणारी प्रक्रिया असली यामुळे भविष्यात वेध घेऊन उत्पन्न वाढवणे व शहरा शहरातील जगातील सर्वोत्तम शहराचा बहुमान मिळवण्याकरिता विकास कामांचे नियोजन आवश्यक आहे. म्हणून मी उत्पन्नाच्या बाजूने माझ्या काही मौलिक सूचना असतील त्या देत आहे, आवर्जून त्याचा गांभीर्यपूर्वक विचार केला जावा. स्थानिक संस्था कर एल बी टी बाबतीत बोललं, वाघ साहेबांचं सगळ्यांनी अभिनंदन केलं. निश्चित वाघ साहेबांच्या टीमचं मी अभिनंदन करेन. एकशे त्र्याण्णव म्हणजे पन्नास कोटीच्या वर ज्यांचा उलाढाल आहे त्यांच्यावर आपण एल बी टी चार्ज करतो आणि एकशे त्र्याण्णव अशा संस्था आपल्याकडे नोंदीत आहेत. वाघ साहेब निश्चित तुमची टीम सक्षमरित्या काम करते. एकशे त्र्याण्णव पेक्षा अजून जास्तीत जास्त या नवी मुंबई क्षेत्रात संस्था आपल्याकडे नोंदीत झाल्यात की नाही याची सुद्धा पुन्हा सर्वेक्षण करून घ्या. निश्चित आपला आठशे पन्नास कोटीचा टार्गेट जो आहे तो आपल्याला वाढवण्यात आणि तो तिथपर्यंत पोहोचण्यात आपल्याला एक मदत होऊ शकते. एवढीच तुम्हाला मौलिक सूचना मी त्या बाबतीत करेन. मी मालमत्ता कराच्या बाबतीत बोलेन. मालमत्ता कर इथं बोलत असताना पहिले पूर्ण जो रुपया त्या बाबतीत एक आवर्जून उल्लेख करेन की आपला पंधरा टक्के खर्च फक्त प्रशासन प्रशासकीय खर्च म्हणून तिथं जातोय आणि निश्चित एक चांगला उल्लेखनीय खर्च, कारण पंच्याऐंशी टक्के खर्च आपल्याला नागरी सुविधांकरिता वापरण्याकरिता, इतर सुविधांकरिता वापरण्याकरिता मिळतो. याच्यात त्रेचाळीस टक्के त्रेचाळीस पॉईंट दोन टक्के हा उपकराच्या माध्यमातून आणि एकोणतीस पॉईंट पस्तीस टक्के हा मालमत्ता कराच्या माध्यमातून. म्हणून उपकराच्या बाबतीत बोलत असताना मालमत्ता कराच्या बाबतीत मी बोलेन की महावितरणाने जसा एक संकल्प जाहीर केला की मागेल त्याला वीज, त्याप्रमाणे मालमत्ता कराच्या बाबतीत सुद्धा तुम्ही एक शिक्के देऊन देत होता अनधिकृत बांधकाम किंवा हे, ती प्रक्रिया आयुक्त साहेब राबवणं गरजेचं आहे. आणि तळागाळात ती गेली तर मालमत्ता देतोय ना आपण सुविधा, पाणी देतोय, लाईट देतोय, सर्व रस्ता, लाईट, विद्युत सगळं जे काय आपल्या उद्यानं वगैरे वापरतायत, तर ही सुविधा त्यांच्यावर देत असताना कर सुद्धा लागणं गरजेचं आहे आणि ते कर घेतलं जावं. बांधका बांधकाम व्यवसायाने तात्पुरत्या स्वरूपात बांधकामे केलेली आहेत, अंडर कन्स्ट्रक्शन आहेत आणि कित्येक बघा ठिकाणी आपला अंडर कन्स्ट्रक्शन टॅक्स लागत नाहीये अजूनही, त्याकरिता भरीव तिथं कार्य करण्याची गरज आहे. झोपडपट्टी, सिडको नोड, निवासी वस्तू वास्तूंचा व्यावसायिक वापर केला जात आहे. म्हणजे जिथं कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथं बघा तुम्ही लेबर कॅम्प आहेत किंवा तिथं सर्वेक्षण केलात तर एल अँड टी कन्स्ट्रक्शन त्यांना अंडर कन्स्ट्रक्शन चालू आहे, तिथं कित्येक निवासी कॅम्प वगैरे सर्वेक्षण झाला तर निश्चित त्यांच्याकडून सुद्धा चांगला कर येण्याची तिथं आपल्याला आहे. हॉटेल व्यावसायिकांनी तर आपल्याला मार्जिनल स्पेस मार्जिनल स्पेस आपल्याकडे अतिक्रमण डिपार्टमेंट आहे साहेब, सेक्टर पंधराच्या मागच्या नोटिसांचं काय झालं ते मी विचारणार नाही आता, परंतु कित्येक हॉटेल व्यावसायिकांचा मार्जिनल स्पेसच्या बाबतीत आपला कर बुडवतायत, बाहेर पानाच्या टपऱ्यांवरून हजारोंच्या किमतीने ते भाडे आकारतायत, पण आपल्याला जेव्हा टॅक्स देण्याचा विषय येतो तेव्हा मग विनंती आणि हे बाकी गोष्ट होत जाते. तर व्यापारीकरण जिथं आहे तिथं कमर्शियल टॅक्स आकारण्यात त्यांना अधिक वृद्धी करता येईल. आपल्याला शहरातील प्रत्येक मालमत्तांना कर लागलाच पाहिजे आणि तो त्याकरिता निश्चित त्या दृष्टिकोनातून पारदर्शकता असली पाहिजे. मी एक महत्वाचा मुद्दा इथं सांगतोय आणि मी अपेक्षा करेन इथं उल्लेख करत असताना की आदरणीय गणेश नाईक साहेब असतील, आदरणीय संजीवजी नाईक साहेब असतील, आदरणीय संदीपजी नाईक, सागरजी नाईक आणि त्यानंतर महापौर सुधाकरजी सोनावणे, सभागृह नेते जे डी सुतार साहेब, सभापती नेत्राताई शिर्के आणि पक्षप्रतोद जयाजीनाथ आणि सर्व सहकारी, मी सर्वांच्या बाबतीत हा विषय करत असताना या सर्वांचा आभार मानून एक सांगतोय की आपल्या शासनानं I T कंपन्यांकरिता पाच वर्षाचं एक धोरण अवलंबलेलं की I T क्षेत्र व्यवसाय आले पाहिजे म्हणून आपण आपल्या महापे इथं आणि तुर्भे एम I D C पासून पूर्ण I T zone करिता टॅक्स माफ प्रक्रिया पाच वर्ष राबवली. त्यानंतर पुनश्च विनंती झाली की हा थोडासा अजून व्यवसाय वृद्धिगत होण्याकरिता अजून टॅक्समध्ये आपल्याला सवलत देण्यात यावी. साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला, मी आवर्जून बोलतो महापौर साहेब, ही गांभीर्यपूर्वक गोष्ट मी इथं बोलतोय आणि हा माझा वैयक्तिक माझा स्वतःचा विचार आहे, त्याच्यामुळे मी बोलत असताना माझं पर्सनल मत इथं मांडतोय की ह्या कंपन्यांना आता राज्य शासनाकडून जर सूट देणार असाल, आपल्याला राज्य शासन आदेश करतं की I T कंपन्यांकडून आता टॅक्स वसुली करू नका, त्यांना सवलत, तर मी सांगेन या सगळ्या I T कंपन्यांमध्ये या नवी मुंबईचा बेरोजगार युवक जर आत घेत जात असेल, नवी मुंबईचा नागरिक जर आत कामाला घेतला जात असेल तर आम्ही टॅक्समध्ये तुम्हाला सवलत देऊ, अन्यथा तुमचा टॅक्स आम्ही दुपटीने आणि तिपटीने वसूल करायला आता तयार आहोत. आणि हा धोरण तुम्ही इथं घेतलाच पाहिजे. इथं टॅक्स धोरण जर त्यांना आपण नाही राबवलं, सरकारकडे ही मागणी करण्याचा अधिकार निश्चित संदीपजी नाईक आमदार म्हणून त्यांना अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही विनंती केली, मांडला जाईलच, परंतु मी इथं आपल्याला आयुक्त म्हणून महापौर साहेबांच्या माध्यमातून हे सांगतोय, अन्यथा मी एक राष्ट्रवादी काँग्रेस युवक पक्षाचा अध्यक्ष आहे नवी मुंबईचा, आणि पक्षाच्या माध्यमातून या I T कंपनीवर आंदोलन करण्याची सुद्धा भूमिका आम्ही त्याच दृष्टीने करण्याची ठेवणार आहोत. सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या नावाखाली सूट घेऊन व्यवसाय करणारे खूप झालेत आता. भरमसाठ फी म्हणजे कवडीमोल भावाने घ्यायचे भूखंड आणि भरमसाठ फी आकारायची, यांना सुद्धा सूट देत असताना जरा विचार करा, फक्त पालकांवर त्याचा बोजा टाकणार नाही, तेवढं सुद्धा ध्यान द्या, कारण त्याच्याकरिता सक्षमरित्या आयुक्त साहेबांनी आता अखत्यारीत घेतला शिक्षण मंडळ किंवा शिक्षण कमिटी. तर आयुक्त साहेब, मला दुःख आहे की एका सुद्धा शाळेत अजून तुमची व्हिजिट झाली नाही. म्हणजे आता नाहीत वाघमारे साहेब, नाही तर त्यांना बोलणार, अंकुश चव्हाण साहेबांना बोलून फायदा नाही, पण एक ऍक्टिंग आयुक्त म्हणून तुम्हालाही सांगतो की आयुक्तांना सांगा जरा व्हिजिट द्या शाळांना. एवढ्या सुंदर वास्तू उभारल्यात तर त्या वास्तूंना अपेक्षित असे विद्यार्थी वर्ग जर असतील किंवा त्यांचं सुनियोजन करणं गरजेचं आहे. किती इमारती अशा आपल्याकडे उपलब्ध आहेत ज्या आपण बांधल्या समाज मंदिरं, आपण बांधल्या इतर व्यायामशाळा, पण त्या पडीक असतील तर त्याचं आता व्यापारीकरण आणि त्याच्यातून उत्पन्न करून घेणं ते बहुमोलाची गोष्ट आहे, ते करणं गरजेचं आहे. आणि त्याकरिता तुम्हाला बहुतेक सगळ्या गोष्टींकडून लोकांची मदत होणार आहे. प्रत्येक फेरीवाल्याकडून आता फेरीवाले कोण कुठं कुठं बसवलं जातं काय, तुमची पॉलिसी येईल तोपर्यंत फुटपाथ भरलेत, सगळं भरलेत. माझं म्हणणं आहे की मग त्यांच्याकडून तुम्ही बसवतायत आणि डोळ्यावर जर पट्टी बांधतायत तर त्यांनाही कुठला तरी प्रकारचा टॅक्स आकारला जावा. मोकळ्या भूखंडांवर बसतायत, काही करतायत तर ठीक आहे, अधिकार आहे त्यांना. नवी मुंबईतला रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून जर ते करत असतील आणि कुठला प्रकारचा गुन्हा मानत नसाल तुम्ही त्यांच्याकडून, तर त्यांच्याकडून एक कर आकारला जावा, स्वखुशीने ते कर आकार तुम्हाला भरतील. म्हणजे फुटपाथवर न बसता एखादी जागा द्या त्यांना, पॉलिसी येईपर्यंत तुमचे मोकळे भूखंड आहेत तिथं त्यांचा बाजार बसवण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना कर घ्या, जेणेकरून नुसतेच इतरत्र कोण कर वसूल करणार असतील त्यांना चाप बसेल. महापालिकेची परवानगी घेतल्याशिवाय किती होल्डिंग लागतात आणि किती काय प्रकार होतात हे माझ्या मते अतिरिक्त आयुक्त साहेब म्हणजे आता ऍक्टिंग आयुक्त तुम्हाला माहित आहेत, पण ही कारवाई खरोखर पारदर्शक होते का? त्या दिवशी मीच नेरूळचं उदाहरण देतो, झाले चार होल्डिंगवर कारवाई आणि इतर जणांना तेव्हा गेले फोन काढा तुमचे होल्डिंग. मी गांभीर्यपूर्वक बोलतो, तेव्हाच्या अधिकाऱ्यांचे फोन रेकॉर्ड्स काढले तर लगेच दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल का किती प्रकारमध्ये. आम्हाला आमच्या नेतृत्वाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की बिना पैसा भरता कुठलाही होल्डिंग लावायचा नाही, पालिकेचा कर बुडवायचा नाही. निश्चित शहराला विद्रुपीकरण करणाऱ्या लोकांवर कारवाई सक्तपणे झाली पाहिजे आणि पारदर्शक झाली पाहिजे, ही इथून विनंती करेन मी. तिथून आपला कर आलाच पाहिजे. मलनिसारण केंद्रातील पाणी विकण्याचा विनाविलंब ती प्रक्रिया लवकरात लवकर करण्यात यावी, कारण की उद्यानांमध्ये तुम्ही तो पाणी देत असाल, घेण्यासाठी येणाऱ्या कॉम्प्लेक्समधून तिथून सुरुवात झाली तर इतरही पुढे तो होणे गरजेचं आहे. पाण्याचा विनियोग झाला पाहिजे, उपयोग झाला पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा तुम्ही फेरी माराल तर प्रत्येक व्यवसायाने साठा परवाना घेतलेला नाहीये. कदाचित कित्येक व्यापाऱ्यांकडे साठा परवाना नाहीये, बहुतेकांकडे आहे, काही नाहीये. तर हे सर्वेक्षण व्हावं, संबंधितांना संबंधितांना तात्काळ घेण्यास लावावा आणि तो उत्पन्न तिथून घेण्याकरिता पाहावं. प्रत्येकाने वरती काय केलंय, खाली व्यापार चालू आहे, वरती त्याचं दुकान चालू आहे आणि त्याच्यावरती रेसिडेन्शियल त्याच्या कामगारांना राहण्याकरिता केलेलं आहे. तिथून आपला बहुतेक टॅक्स चोरी, व्यापार करतायत ना, उत्पन्न नेतायत ना, मग ते द्यायला काही आधीच करणार नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट ऐकतो साहेब, साहेब मी तुम्हाला इथं मालमत्ता कराच्या बाबतीत आयोजन आवर्जून बोलेन. आपला मालमत्ता कराचा पूर्ण स्ट्रक्चर पाहिला तर एकोणीसशे म्हणजे दोन हजार नऊ दहाला चोवीस लाख आठ हजार आठशे त्र्याण्णव करदाते आणि दोन हजार चौदाला एकोणतीस लाख. बघा पाच लाख करदाते वाढले, ज्याच्यात व्यापारी अनिवासी करदाते चोपन्न हजार दोनशे नव्वद आणि निवासी करदाते चोवीस म्हणजे दोन लाख चाळीस हजार. मी सांगायचं तात्पर्य जेडी साहेब एकच सांगेन की अठरा कर्मचारी फक्त कर ह्याच्यात अठरा कर्मचारी आणि दुसरे तुम्ही कोण देतात, कॉन्ट्रॅक्ट पर्सन. दोन डिपार्टमेंट आहेत ना जे तुम्हाला जास्त भरीव उत्पन्न देतात, त्या ठिकाणी तुम्ही जास्त अधिकारी वर्ग द्या आणि जिम्मेदार वर्ग द्या. तुमचं उत्पन्नाचा जिथं दिसतंय ना त्रेचाळीस टक्के उपकर आणि एकोणतीस टक्के मालमत्ता कर, मग इथं तुमचा कंत्राटी कामगार नको, तिथं तुमचा परमानंट कामगार सोडा. अठरा नाही तर त्यांना स्क्वॉड द्या आणि नागरिकांशी सुसंवाद हा एक कार्यक्रम राब राबवा. कारण उदाहरण देतो तुम्हाला, आमच्याकडे समजा एक बैठा घर होता आणि त्याची ऐपत झाली, एल I G Koparkhairane असेल, नेरूळ असेल, इतर सर्व ऐरोली असेल, त्यांनी जी प्लस चार बांधला असेल, त्याला जाऊन बसलं, भाऊ तू आता भाडं किती घेतो बाबा, महिन्याला वीस हजार पंचवीस हजार, सहा महिन्याला किती घेतो, सव्वा लाख रुपये, आम्ही तुला दोन हजार टॅक्स लावला तर काय तुझं बिघडते बाबा, जाऊन समजावा, लोक हशी खुशी तुम्हाला टॅक्स देतील. पण आपली नाही, आपली इथं बोललो का तिथं नोटीस चिपकवली, सुरज पाटील बोलला सभागृहात टॅक्स लावा तुम्हाला, मागे लावले दादांच्या नावाने काढले लेटर, नाईक साहेबांनी सांगितले सेल्फ असेसमेंट करा, सगळ्यांकडून वसूल करा. म्हणजे बदनाम करायला लगेच एक आमचा बाण काय सुटला की लगेच त्याचं गच भन म करत सुटतात अधिकारी वर्ग, तर तिथे कंट्रोल ठेवा. कुलकर्णी साहेबांचे हात बळकट करा टॅक्स डिपार्टमेंटचे, जसं वाघ साहेबांचे केले त्यांच्याकरिता कुलकर्णी साहेबांना स्टाफ द्या. निश्चित पाचशे ऐंशी आपण लिहिले ना, पन्नास करोड अजून वाढू शकतात ते, मी निश्चित गांभीर्यपूर्वक सांगतोय आणि अभ्यासपूर्ण बोलतोय. मी जास्त वेळ नाही, शेवटच्या टप्प्यात येता येता मी सांगतोय, सिडको विषयीची भूमिका कडक करा.
सिडकोला महानगरपालिका क्षेत्रात जो काही त्यांचा घुसखोरी आणि हस्तक्षेप चालू आहे, मी मगाशी आपले सदस्य S V P S V P मी काय टीका कोणावर करत बसणार नाही, काही सांगणार नाही, पण अभ्यास किती आणि काय आहे हे ऐकायला असतं तर मी बोललो असतो लगेच. आमचे हळदणकर साहेब सुद्धा बोलले काय चाललंय काय नाही, जाऊन दे, त्याच्यात विषय घ्यायचा नाही, बोलायचं नाही. साहेब मी त्याचं स्पष्टीकरण निश्चित कुठल्या पत्रकारांनी मागितलं त्यांना देऊ आम्ही, सभागृहाला देण्याचं मला वाटत नाही, हे गांभीर्यपूर्वक बजेटचं आहे. सिडकोचा हस्तक्षेप जास्त होत चालल्यामुळे आणि त्यांनी काय केलं साहेब, आपले किऑस्क, स्टेशन, पार्किंग सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडे असल्यामुळे आपलं ते उत्पन्न महत्वाचं त्यांच्या दरबारी आहे. सिडको कोण आहे, सिडको काय अधिकार ठेवते स्वतःकडे? सिडको डेव्हलपमेंट करून त्यांना निघून जायचंय, परंतु उत्पन्न हे काढत बसेल, हे किऑस्क, हे पार्किंग हे त्यांच्या अखत्यारीतला विषय नाहीये. आपण इथले टाउन प्लॅनिंग, आपण इथला जर नवी मुंबई महानगरपालिका अखत्यारीत सगळे येतं तर आपल्याकडे हस्तांतर करून घेणं गरजेचं आहे. A P M C truck terminal सुद्धा आपल्याकडे अजून दिलेला नाही, तो सुद्धा घेणं आहे. आणि सामाजिक वापराचे भूखंड हे सर्वात मोठी गोष्ट. आता जे त्या दिवशी वीरादा मॅडम कोण मगाशी सांगते की हॉस्पिटल आणि हे गेलं, अज्ञान आहेत, हॉस्पिटल गेलं नाही. वीरादा मॅडम आणि एमडीच्या मीटिंगमध्ये संदीप नाईक साहेबांच्या समोर कबूल केलं की एवढा सुंदर तुमचं ते आठशे बेडचं नियोजन झालंय, सगळ्याच हॉस्पिटलना तसं लागू करा. म्हणजे एमजीएम, तेरणा यांना सगळ्यांना त्यांनी सांगितलं आणि तिथं आदेश केला संदीप नाईक साहेबांच्या, आपण या महापौर साहेब उपस्थित होता, आमदार संदीप नाईक साहेबांच्या विनंतीला मान देऊन तिथूनच आदेशित झालं की बाकी हॉस्पिटलमध्ये सुद्धा सर सकट सूट, म्हणजे महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिकेला जो निर्णय फोर्टीच्या बाबतीत घेतला त्याला सर सकट सूट त्या सगळ्या हॉस्पिटलच्या विषय करण्यात यावी. मी मालमत्ता असतील, इतर गोष्टी असतील, मी बोलणं खूप होतं, निश्चित सुरुवात केली असती तर दोन तास चार तास बोललो असतो, पण मला गांभीर्य या सभागृहाचं पवित्रता काय आणि किती बोलावं किंवा कोणासाठी बोलावं त्याचं मोजमाप आहे. मी बोललो नसतो तर तिथेही ताशेरे झाले असते आणि बोललो तर एवढं गांभीर्यपूर्ण जे बोललोय, ज्या दोन चार गोष्टी सांगितल्या त्या आपण अंतर्भूत करण्यात यावा. एक सर्वात शेवटची आणि महत्वाची नोंद आयुक्त साहेब एक बोलतो, या शहरात खूप काही गोष्टी चांगल्या चांगल्या झालेल्या आहेत आणि शहराचे नागरिक आता आपण साडेआठ नऊ वाजेपर्यंत बसलोय ना, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत या गोष्टी कधी कधी पोचत नाहीत की काय निर्णय झाला आणि कसा झाला. मी हे सांगतोय याचं एवढं अंतर्भूत करा तुम्ही फक्त त्या दिघाच्या टोक्यापासून या बेलापूरपर्यंत म्हणजे दिवाळ्यापर्यंत जे शहरातले मुख्य ठिकाणे, गर्दीचे ठिकाणे, वाशी असेल, कोपरखैरणे असेल, स्टेशन असतील, बस असतील, बस स्टॉप असतील, सगळीकडे एलईडी स्क्रीन्स उभारल्या जाव्या. नवी मुंबई महानगरपालिका जे जे विशेषत्व आहे ते दाखवलं जावं, योजनांची माहिती त्याच्यावर रिफ्लेक्ट व्हावी, महापौरांचा संदेश त्याच्यात आला पाहिजे, या शहरातल्या नागरिकांकरिता जे जे काही आपण चांगलं उभारले ते आलं पाहिजे, जनजागृती त्या तुमच्या माध्यमातून होईल. आणि याचा खर्च सुद्धा सांगतो कुठून येईल. तुम्ही टीव्हीला ऍड बघताना कार्यक्रम लागला एक की दहा ऍड मध्येच चालतात, द्या तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आणि त्यानुसार उत्पन्न तिथे निर्माण होईल.
पाटील साहेब,
जेडी साहेब, मी संपवतो, मी जास्त तुमचा वेळ घेत नाही, पण ही महत्वाची गोष्ट अपेक्षित होती. कोणीतरी बोलेल सुद्धा इथला सभागृहातला सदस्य, पण त्यांना काय झालंय, नाईक साहेबांचं नाव घेतल्याशिवाय झोपच येत नाही आणि जेवणच जात नाही. निश्चित गणेश नाईक आणि नवी मुंबई हे समीकरण रोज रोज बघायला भेटेल आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. निश्चित मला बोलायला दिलं, माझं जे काय बडबड होती ते ऐकून घेतलेत, काय चुकीचं बोललं असेल तर माफ करा, परंतु जे काय बोललो, खूप काही बोलायचं राहून गेलं, पण जे काय बोललो ते निश्चित चांगलं बोललो आणि जे चांगलं असेल ते घ्याल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीयुत मोरे, एकच मिनिट.